नमस्कार मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीचे प्रश्नोत्तर घेणार आहोत. त्यामध्ये चालू घडामोडी, भूगोल, इतिहास, राज्यघटना अशा प्रकारचे प्रश्नोत्तर घेणार आहोत. चालू करूया पहिल्या प्रश्नापासून. प्रश्न पहिला, जोड्या लावा. यामध्ये एका ह्याच्यात जिल्हे देणार जिल्हे देण्यात आहे, दुसऱ्या ह्याच्यात थंड हवेची ठिकाणे. सातारा, रायगड, सिंधुदुर्ग आणि अमरावती. उत्तरे माथेरान, आंबोली, चिखलदरा आणि क महाबळेश्वर. उत्तरे कमेंटमध्ये मला टाका. ए, बी, सी आणि डी. त्यानंतरचा प्रश्न आहे, the Bombay असोसिएशनचे पहिले चिटणीस कोण होते? ऑप्शनल आहे जगन्नाथ विनायकराव, बोमनजी घरमुची, नौरोजी आणि भाऊदाजी लाड. प्रश्नाचे उत्तर कमेंटमध्ये टाका. चौऱ्याऐंशी नंबरचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणास भारतरत्न मिळाले आहे? ऑप्शनल आहे महर्षी कर्वे, लता मंगेशकर, विनोबा भावे आणि वरीलपैकी सर्व. उत्तरे कमेंटमध्ये टाका. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता किनारा भारताच्या पूर्व किनाऱ्याचा भाग आहे? ऑप्शनल आहे मलबार किनारा, कोरोमंडल, दक्षिण किनारा, कोकण किनारा. उत्तर कमेंटमध्ये टाका. भूगोलमधला नदीवरील प्रश्न आहे, नदी व त्याचे उगमस्थान यातील चुकीची जोडी ओळखायची. चुकीची प्रश्न सोडवताना प्रश्न काय विचारलेला आहे हा अगोदर आपण बघून घ्यावे, त्यानंतरच प्रश्न सोडवावे. पहिला ऑप्शन आहे गोदावरी त्र्यंबकेश्वर, दुसरं भीमा भीमाशंकर, कृष्णा महाबळेश्वर, तापी अमरकंटक. यातील चुकीची जोडी ओळखायची आहे तुम्हाला. चुकीची जोडीचा ऑप्शन कमेंटमध्ये टाका. भूगोलाचे प्रश्न सोडवायच्या अगोदर आपण भूगोलाच्या नकाशाचे वाचन केले पाहिजे. नकाशावरूनच प्रश्न विचारले जातात. नकाशावरून एक दोन प्रश्न विचारले जातात. आता हा बघा प्रश्न, लक्षद्वीप बेटे कोणत्या समुद्रात वसलेली आहेत? लक्षद्वीप बेटे कोणत्या समुद्रात वसलेली आहेत? ऑप्शन आहे हिंदी महासागर, ऑप्शन बी बंगालचा उपसागर, अरबी सागर आणि पॅसिफिक महासागर. उत्तर कमेंटमध्ये टाका.
आता इतिहासचा प्रश्न बघू. कोणत्या समाजसुधारकांनी विधवा आश्रमाची स्थापना केली होती? कोणता असा समाजसुधारक आहे त्याने विधवा आश्रमाची स्थापना केली होती? ऑप्शन एक धोंडो केशव कर्वे, दोन महात्मा फुले, वीरा शिंदे आणि चार गोपाळ गणेश आगरकर. याचे सही उत्तर कमेंटमध्ये टाका. आता भूगोलाचा दुसरा प्रश्न बघा. उलर हे गोड्या पाण्याचे सरोवर कुठे आहे? उलर. ऑप्शन आहे जम्मू काश्मीर, आंध्र प्रदेश, केरळ आणि चार नंबर आहे तामिळनाडू. यातील सर्व यातील सरोवर गोड्या पाण्याचे ओळखायचे आपल्याला.
ठेवून दे वही फाडून ठेव. वही ठेव त्याच्यात ठेवून दे.